जय शिवराय. मी गणेश पाटील. आज आहे गणपतीचा दुसरा दिवस आणि तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. पहिल्यांदा आपण गणपतीला हार घालूया. बघू शकता, बिना हाराची मूर्ती अशी दिसते. चल,
ठीक आहे.
गणपतीला हार घालूया पहिल्यांदा. वाट मारायला बरोबर आहे ना?
हम्म.
ganpatipappa Morya. आरती वगैरे करून आता आपण मस्त एक उद्दूप लावून देवाची पूजा केलेली आहे. उद्दूप लावलेला मस्त एकदम चांगला सुगंध. गणेशाय.
अरे उचलत ना बापू लेट झोपलो.
चला आपण आता मंदिरात जाऊया. पहिला मंदिरातून दर्शन घेऊया. तलावामध्ये पाणी भरपूर भरलेलं आहे. आता आलेलो आहे आपण मंदिरात आणि मंदिर बघू शकता तुम्ही. आनंद देव आहे. ओम नमः शिवाय, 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 महादेवाय महादेव, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय माताय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. दर्शन घेऊन झालेलं आहे मंदिरामध्ये आणि आता आपण चाललोय घरी. घरी आता काय काय प्लॅन आहे ते बघू आज. गणेश फसवला ना म्हणून रात्री जेवाला गपचूप जेवला ना कोलीन जाऊन. चला आता काय बनवतं? कांदा मनोडला मिसल बनवतात. आपली नाईटची माणसं सगळी झोपलेली आहेत, रात्रभर जागलेली आहेत ती. या काय बनवलं इथले? ऋषींच्या भाकरी आहे, लाल बिटाच्या. अरे वा. मग दुसरी भाजी. बाबू आमचा गणपती बनवतो.
भाकरी कपड्यावर कपडा सांगताय.
हो भास्कर बोलला मला, अशी जेवलं सेम अशी जेवलं पोराचा आहे. तर आता दुपारची आरती झालेली आहे आणि आता लेडीज चालल्यात नदीवर. ऋषी
सो गाईज, आता आम्ही चाललोय ऋषीना. चला, नदीवर गेल्यावर भेटू. चला.
गाईज आता आपण ऋषीना आम्ही आता नदीवरती चाललोय, तुम्हाला पण दाखवतो कोण कोण चाललंय. आत्या हाय कर नानी.
राहू दे.
तर गाईज आता आम्ही तिथं पोहोचलो, तुम्हाला या करू म्हणजे दाखवू दाखवू कर बंद कर. आम्ही अर्ध्या रस्त्याला आलोय, तुम्ही बघू शकता. नानी आहे, आत्या आहे, आई पण आहे. रस्ता जाम खराब आहे गाईज.
तू पण ना पावडर घे. धिंगत ते केसाला ठेवला ना कशी
तुम्हाला आम्ही दाखवतोच आता कुठे आलोय. ही बघा पाठीमागून येतात असते तुम्हाला.
बस झालं.
गाईज पाणी खूप आहे.
नानी झालं तुझ्या.
ही बघा गाईज जास्त पाणी आहे. ही बघा ही आमची नदी आहे. ही बघा सगळी आल्यात.
सगळे एकत्र ती आंघोळी
नको आम्ही चालू. माझी पोरं. गाईज बघू शकता तुम्ही सगळी चालल्यात पाण्यात. ही बघा गाईज पाण्यात चालल्यात. आता पडशील. पाणी बघा गाईज किती पाणीला पाण्याला खूप प्रेशर आहे.
मी ना नाही
करीन व्हिडिओ बंद नंतर.
व्यवस्थित मस्त.
हो. ए हात धरून चाला. बघा कशा बसल्यात. <laughs> हो चालू आहे. टाक गाईज नानी डबल पळाली. टाक पाणी नानीचे. व्हिडिओ चालू आहे.
आम्ही चाललोय मंदिरात.
हम्म तो टाकच घ्या.
तुम्हाला मंदिर पण दाखवतो आमचा. आई काय याद येतस का? असते असती.
हे खालती बस असं.
चहा ठेव, चहा ठेवा, पाहुण्याला चहा पिऊ दे. तर तर येईल जाव. हा
राणी उठली ना राणी आवाज
बसा. कुठं नेशील बोलतो फिरायला? तू नेशील तर पैसा ना मग काय फायदा आहे त्या गोष्टीचा. पैसे काढून कुठं जायचा?
चौथ्या साईडला बांधाचा
बाई, तिच्या अकाउंटला पैसे
भाऊ असता बाईच्या अकाउंटची पैसे काढून फिरायला चला होतं.
फिरायला.
पैसे.
कात्यावली पैसे काढून चला.
तू नेते गे, तू ने चल. मग बोनस झाल्यावर जाऊचे आपण, दसऱ्याला होईलच बोनस.
जेव चल.
आपले आता दीड दिवसाचे गणपती निघालेले आहेत विसर्जनला. तर मित्र बघू शकता आपले दीड दिवसाचे गणपती विसर्जनला निघालेले आहेत आणि वाजल्या जातात सहा आणि आपले नदीवर आता विसर्जनला निघतील. हा, तर निघालेलो आहे गणपती विसर्जन करायला दीड दिवसाचे नदीवर. आणि संतोष दादा पण आहेत,
पावसाचं प्रमाण जास्तच आहे, छत्र्या घेऊन.
छत्र्या घेऊन जायला लागले. पाऊस भरपूर आहे ना मित्रांनो. बघू शकता गणपती विसर्जनला नेलेला आहेत पाण्यामध्ये. मोरया मोरया. ओके, झालं आपला गणपती आता दीड दिवसाचं विसर्जन होऊन झालं.
नाही घेवायचा अजिबात अभ्यास.
मित्रांनो, आपण आता आलेलो आहे दीड दिवसाचा गणपती विसर्जन करून घरी आणि आता आपण व्हिडिओ येथेच एंड करीत आहोत.